भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारी प्राप्त झालेल्या उमेदवारांना प्रथमता मी मनस्वी अभिनंदन करतो उद्याच्या निवडणुकीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व सोलापूर शहरातील मतदारांना विनंती करतोय की आपण उद्याच्या पंधरा जानेवारीला मतदान करताना कमळ हाच आपला उमेदवार आहे हे डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पक्षावरती विश्वास ठेवून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी मतदान करावं असं मी विनंती करतो आज सगळ्यांची अधिकृत उमेदवारी पक्षाकडनं जाहीर झाल्यानंतरनं कदाचित अनेक जण सम्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील कोणी नातेवाईक म्हणून करतील कोणी मित्रपरिवार म्हणून करतील कोणी कालपर्यंत सोबत असलेले पक्षातील सहकारी अन्य पक्षातन किंवा अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जाऊन मतदारांमध्ये समरम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा सर्वांना जबाबदारीने सांगतो की कमल हाच आपला उमेदवार असणार आहे आणि ज्या ज्या प्रभागात भारतीय जनता पार्टीने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्या अधिकृत उमेदवारीचं चा, उमेदवारांचंच काम आपण सर्व सहकाऱ्यांनी करायचं आहे आणि मतदारांनी सुद्धा त्यांनाच मतदान करायचंही मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका